हाय मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. सो फायनली मी आता थायलंडवरून रिटर्न आलेलो आहे आणि आरवी आजारी पडलेली आहे. ही आहे माझी बायको. जाऊ दे, तिला नका बघू तुम्ही. हां, सो
एडिट करायचा आहे ना कोणतरी आलं.
तिकडून अरे बाहेर तरी निघेल. बापरे, पाऊस येतो काय? चल इकडून. आणि आरवी
एवढ्या चिखलात कोण तिकडे आहे?
तिकडून जायचं बाहेरून. चल ना इथून, ठीक आहे ना.
चल आता एवढं घाणेरडं ह्याच्यातनं अरे, एवढं स्वच्छ होतं ते इथे
अरे अरे पण आता डायरेक्ट तिकडे निघू ना आपण, राऊंड वाचेल ना आपला. तिकडे जायचं बाबा आपल्याला. सो आरवी आता आजारी पडलेली आहे. सो आता तिला चाललो आहे आम्ही डॉक्टरकडे घेऊन. ॲक्च्युली मी तिकडे थायलंडला गेलो होतो त्याआधी विद्या घेऊन गेली तिला डॉक्टरकडे, पण तिला अजून फरक नाही पडला आहे. सो आता आम्ही फायनली परत घेऊन चाललो आहे. सो बघूया काय बोलतात डॉक्टर. ॲक्च्युली थोडी सर्दी आहे आणि ती खूप किरकिर करते.
चप्पल घसरते, चप्पल घसरते.
हां हां सो चला आपण आता डॉक्टर काय बघ काय बोलतात तिला बघून. किरकिर जास्तच करते आणि थोडी सर्दी आहे तिला. सो चला बघूया. ए हाय,
बंद कर पाऊस. आता मग असाच चल ना, तिकडनं निघून.
अरे इथे काय आणि तिकडे काय, एक तर आहे. पिलू कुठे चाललो आपण? डॉक्टरकडे चाललो ना, तिथूनच चालूय असं रोडवर चालण्यापेक्षा.
चल ना, चल ना, इकडनं. हा रस्ता खालीच पडतोय.
अरे रोडवरून कुठं चालते?
रोडवरून म्हणजे तिकडनं सरळ जायचं.
चला मॅडम चलो. सो आता आम्ही चाललेलो आहे डॉक्टरकडे. ॲक्च्युली तो थोडंसं पाचशे मीटरवरतीच क्लिनिक आहे. सो त्या क्लिनिकमध्ये आम्ही चाललो आहे. जय गोपाल डेअरी. युज्वली मी इथून दूध वगैरे घेऊन येतो. आऊच, मग पावसामुळे किती मस्त वातावरण झालंय. थोडासा पाऊस झालाय त्याच्यामुळे बघ कसं वातावरण झालंय मस्त एकदम. हा पिलू, तर डॉक्टरकडे गेले पिलो तू रडणार तर आहेच ॲज युजुअल. मुलां मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस चालू झालेत, तर तुम्ही आपल्या मुलांची काळजी वगैरे घ्या, कारण मुलं आता जास्त आजारी पडणार, व्हायरल वगैरे चालू झाले. सो आरवीला पण एक नाही का चार पाच दिवस झाले सर्दी चालू झाली आहे, अजून तिची सर्दी थांबली नाही आणि किरकिर पण कर किरकिर पण करते ते जास्त. सो त्यामुळे आम्ही पण डॉक्टरकडे घेऊन चाललो आहे. तुम्ही पण लहान मुलांची काळजी घ्या. आणि माझी आणि मित्रांनो, आज ॲक्च्युली मी थोडंसं व्हिडिओ वगैरे सर्च करत होतो, सो मला आरवीचे जुने व्हिडिओ दिसलेत, एकदम तिचे फर्स्ट सेकंड मंथचे, पाच मंथपर्यंत आम्ही जे सेलिब्रेट केले होते ते पण सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आजच्या ब्लॉगमध्ये. सो बघूया आपण कशा पद्धतीने ते पण आहे. सो मीनवाईल तुम्ही बघू शकता पाऊस झाल्यामुळे वातावरण किती मस्त दिसतं. बघा, एक पलावाची बस येते इथून डोंबिवली स्टेशनला डायरेक्ट जाते. सो चला फायनली आपण आता डॉक्टरकडे जाऊया. पप्पी पप्पी ए पप्पी. सो फायनल आता आपण डॉक्टरकडे जाऊया, मग बघूया डॉक्टर काय बोलतात. काय आली तू? कशी असते बघ, हे बघ, टाइम आहे अजून आठ नंबर आहे तुझे बाबू. कुठे बाप्पा? सो मित्रांनो, फायनली आम्ही आलेलो आहे डॉक्टरकडे. सो बघूया आता डॉक्टर काय दुसऱ्या रूममध्ये जातो, सो आता ते इथे गेले. पाठीमागे बाप्पा पण आहे ना, कुठे बाप्पा? हे बघ पाठीमागे साईबाबा पण आहे आणि इकडे गणपतीची मूर्ती आहे. हे बघा छोटी आहे ना पिलू? तुला सर्दी झाली सांगशील ना डॉक्टरला? सांगायचं व्यवस्थित. हा, रडायचं नाही, ओके? डॉक्टरला मस्त सांगायचं छान छान.
मोबाईल नाही दाखवायला सांगितलं, बंद कर. मला काय तुम्हाला समजेल.
ओके ओके, चलो आता आपण बघू डॉक्टर काय बोलतात आणि मग आपण पुढे बोलूया. ओके, चला बाय बाय.
मोबाईल आणि टी व्ही नाही दाखवायला.
सो मित्रांनो, फायनली आता आम्ही डॉक्टरकडे जाऊन आलो आहे. डॉक्टरची व्हिजिट झालेली आहे आणि डॉक्टरांनी आरवीला एक इंजेक्शन द्यायला सांगितलं आहे, जे अराऊंड दोन ते दोन हजार ते बावीसशेच्या अराऊंड आहे. सो डॉक्टर बोलले की सारखे आजारी पडते आणि खोकला पण असतो. सो एक कशाचं इंजेक्शन आहे बोलले ते?
इन्फ्लुएन्झा म्हणजे सारखं तिला इन्फेक्शन नाही होणार.
हां हां, तिला सारखं जे इन्फेक्शन होतं ना, तर ते इन्फेक्शन होणार नाही म्हणून डॉक्टर बोलले की इंजेक्शन तुम्ही देऊन टाका. सो आम्ही पुढच्या आठवड्यात आरवीला ते इंजेक्शन देणार आहोत. ओके आरवी, ए सो आरवीला इंजेक्शन देऊन टाकूया आपण. ओके, बघ इकडे बघ, हे बघ. आणि आज फायनली खूप दिवसांनी माझी वाईफ पण माझ्याबरोबर आलेली आहे.
एक कुत्रा चावलेला आलेला माणूस माहिती मेडिसिन घ्यायला, किती स्वार्थी
हो मित्रांनो, आता पावसाचे दिवस चालू झाले, सो तुम्ही पण तुमच्या मुलांची काळजी घ्या. आता व्हायरल इन्फेक्शन खूप चालू आहे. जर सारखी सारखी मुलं जर आजारी पडत असतील तर ते इंजेक्शन आहे ते तुम्ही देऊन घ्या, जे अराऊंड दोन ते बा दोन हजार ते बावीसशेच्या अराऊंड आहे, डॉक्टर आम्हाला बोलले. सो चला,
Not paid promotion.
Not प्रमोशनसाठी नाही बोलत आहे, पण ॲक्च्युली तुम्ही बघू शकता. आरवी हाय कर, हाय कर पिलू. हाय. आले आले बरी होते ना, घरी गेल्यावर तुला लगेच प्रॉब्लेम होतो काहीतरी. हां खरं ना, डॉक्टरकडे आले का एकदम व्यवस्थित कडक होते.
क्लिनिक आहे की
बा बाय बाय बाबू, बाय बाय.
നിങ്ങൾക്ക് രണ്ടാൾക്കും അറിയാത്തോണ്ടേ.
सो चला, व्हिजिट झाली आहे, काही मेडिसिन दिले त्याच रात्री आरवीला आपण देऊया आणि बघूया. आणि मी तुम्हाला लास्ट टाईम व्हिडिओमध्ये बोललो होतो की आरवीचे काही जुने व्हिडिओ मला सापडलेत आणि मी या ब्लॉगमध्ये टाकणार आहे. सो तुम्ही बघा आणि चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हां काय बोलले?
खाली पाणी आहे.
हो. सो चला, आता आम्ही आमच्या घरी पोहोचलेलो आहे. सो बघूया आता आरवीची तब्येत कशी राहते पुढे. चला बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, बाय.
तानाशाही सरकार के क्षेत्र में भारत सरकार का तिरंगा फहराने का साहस कैसे हुआ?
सो आम्ही आलेलो आहे आता घरी. आरवी आली डॉक्टरकडून. डॉक्टरकडे गेल्यावरती रडायला लागलेली. ॲक्च्युली ती दरवेळेस ना सारखी डॉक्टरकडे जाते ना तर लगेच रडायला सुरुवात करते. तिकडे नाही चढायचं आरवी, इकडे खाली, इकडे चल का यार. सो आम्ही ह्यावेळेस पण तिला डॉक्टरकडे घेऊन गेलो. डॉक्टरकडे जाईपर्यंत ती काहीच करत नाही आहे. क्लिनिकमध्ये आतमध्ये गेल्यानंतर पण ती काही करत नाही आहे. जेव्हा डॉक्टर येतात, डॉक्टरांना बघितलं ना, मग तिची रडायला सुरुवात होते. आणि फायनली डॉक्टर तिला बोललेत की ती सारखी सारखी आजारी पडते, ते एक इंजेक्शन देऊन टाका. तर बघूया आपण आता फ्रायडेला, मला सॅटर्डे संडे सुट्टी आहे, तर फ्रायडेला ते इंजेक्शन देऊन टाकू आपण आणि मग बघूया. सो ॲक्च्युली ती गावावरून आल्यापासून आहे ना खूप रडते, सारखी रडत होती. पण बघूया आता, आत्ता तर डॉक्टरकडून घेऊन आल्यापासून जरा थोडीशी ठीक वाटते. पुढे पडशील बाबू. सो बघूया आता, इथं आम्ही दोघेच आहे, त्याच्यामुळं आता दिवसभर तर वाईफ असते, त्याच्यामुळं ती खूप तिला पण परेशान करते एकदम. आणि बापरे, मी पण आता एक दोन दिवस ती एकदम मला पण खूप परेशान केलं तिनं. बाबू कोण बघणार तुला, आजी पण नाही ते तुला बघायला.
तुझी आजी कुठे? चांदगुडे आजी. हम्म? सो हा तुझ्या आजीनं खूप सांभाळलं ना तुला. आजीला हाय कर, हाय कर आजीला, कर हाय. लहानपणी ना आजीनं तिची खूप काळजी घेतलेली आहे. So thank you so much. आणि आरवी आजीला thank you बोलायचा मोठी झाल्यावर तू. तर प-, पहिले जे सहा महिने होते ना एवढे क्रुशल होते ना, तर त्या सहा महिन्यामध्ये मला आठवत नाही एकदा पण ते लोकं झोपले असतील माझे वाईफ किंवा आजीचे, अ, माझ्या वाईफची मम्मी. सो पूर्ण सहा महिने त्यांनी पूर्ण जागून काढलेत. आजारी पण पडत होते तरी त्यांना ऑप्शन नव्हता. सो बाकी कोणी त्यांची काळजी घेतली नाही आरवीची, तेवढी तिच्या आजीनं घेतलेली आहे, माझ्या वाईफच्या मम्मीनी, मम्मीच्या आईने. सो त्यांना thank you so much त्यासाठी. आणि सो कारण लहानपणी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. इवन आत्ता पण ॲक्च्युली आम्ही बघतोय ना, तर तिला सांभाळायचं खूप अवघड आहे लहान मुलांना. नाही आता उद्या आहे ना घालायला मला एक ड्रेस. सो चला मित्रांनो, आता व्हिडिओ आपण इथे एंड करतोय. सो जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आरवीसाठी एक लाईक जरूर द्या. ओके, सो चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण डेफिनेटली भेटूया. आणि या व्हिडिओमध्ये मी जसं तुम्हाला बोललो होतो की तुम्हाला सगळे, अं, अं, आरवीचे जे व्हिडिओ आहेत, जो म्हणजे जुने म्हणजे जुने म्हणजे तिचे लहानपणीचे आहेत, जे फर्स्ट मंथपासून तर फाय मंथपर्यंत आम्ही जे काय व्हिडिओ तिचे बनवले होते ते व्हिडिओ तुम्हाला आता इथे बघायला भेटतील. ते व्हिडिओ तुम्ही नक्कीच इथे बघू शकता. Okay, bye bye.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग. आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार. छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी. की डोली में परियों की झोली में शहजादी आई मेरी. चंदा की डोली में परियों की झोली में खुशियाँ वो लाई मेरी. पलकों के दर से वो आंखों के घर में रहे, ख्वाबों को सच होने दे. पलकों के दर से वो आंखों के घर में रहे, ख्वाबों को सच होने दे, हर एक दुआ में उसको ही मांगा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy
की डोली में, परियों की झोली में शहजादी आई मेरी.
तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली, जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाला करांची विठू माऊली.